ऐतिहासिक विल्सन जिमखाना गिळायला निघालेल्या "जितो" ह्या जैन ऑर्गनायझेशन विरोधात आम्ही गिरगांवकर टीमने दंड थोपटले आहे. खेळाच्या मैदानावर खेळच खेळले गेले पाहिजे, त्या जागी जैनांच्या पाठशाळा उघडून जैनिझमचे कोणाला पाठ पढवणार आहेत हे आम्हाला ठाऊक आहे. ह्या बाबतीत माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी टीम आम्ही गिरगावकर, मराठी जनता तसेच विल्सनचे आजी माजी विद्यार्थी मंगळवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता जाणार आहोत. हा लढा फक्त मैदानाचा नसून आपल्या अस्तित्वाचा आहे. निवेदनातील प्रमुख मागण्या: एक. ज्या संस्थेचा दुरान्वये खेळाशी संबंध नाही, अशा "जितो" म्हणजेच जैन लोकांच्या घशात विल्सन जिमखाना घालून द्यायचा नाही. दोन. सदर मैदान पूर्ववत विल्सन कॉलेजला देण्यात यावे, अन्यथा "गिरगांवकर प्रतिष्ठान" या सामाजिक संस्थेला देण्यात यावे. कारण आजची तरुण पिढी मोबाईलच्या जगात फसली आहे. आजकाल लहान मुलांना मैदानी खेळ काय असतात तेही माहीत नाही आणि शारीरिक हालचाली कमी झाल्यामुळे फार लवकर रोगाच्या अधीन आजची पिढी जात आहे. तर "गिरगांवकर प्रतिष्ठान" ही सामाजिक संस्थेमार्फत येथे मराठी मैदानी खेळ विनामूल्य शिकवले जातील, तसेच अन्य खेळ खेळायला शिकवले जातील. तीन. ह्याच मैदानात कोपऱ्यातील काही जागा मुंबईतील कोळी भगिनींना मासे विक्रीकरिता राखीव ठेवण्यात यावी. ज्यांना ह्यात सहभागी व्हायचे असेल त्यांनी महिला सचिव शिल्पा नायक व सहसचिव विघ्नेश सुंदर यांना संपर्क साधावा, ही विनंती.